गिराज, परब्रह्म सचितानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्त वसल, भक्त श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी तर्क अवधूत हे स्मर्नगामी अशक्य हे शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य स्वामी जिथे पाय तिथे न्यूनकाय भक्त प्रारब्ध घडवी ही माय आज्ने विना काळ नाने त्याला परलोकही ना भीती तयाला अशक्य हे शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावीन, तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम मननाम तीर्थ स्वामी च या पंच हे तीर्थ घेई आठवी प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घेई हाती हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी श्री गणेशाची आरती करूया सुख करता दुक हरता, वार्ता विघ्नाची नुर्वी, पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सेंदराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामनापूर्ती जय देव जय देव तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे शोभतो बरा रुंजुं ते निपोरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामनापूर्ती जय देव जय देव लम्बोदर् पिताम्बरफनि वंदना सरसुण्ड वक्रतुण्ड त्रिना दास रामासा वटपा सदना संकष्टि पावावे निर्वाणी रक्षावे वे सुरवरवन्दना जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने पूर्ति जय देव जय देव श्री स्वामी समर्थांची आरती जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा छेली खेडे ग्रामी तू अवतरला आसी जगउद्धारासाठी राया तू फिरसी भक्त वत्सल खरा तू एक होसी, मनोनी शरण आलो मनोनी शरण आलो तुझ्या आचरणासी जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा त्रिगुण पर ब्रह्म तुझा अवतार याची काय लिला पामर शेषाधिक शिनले नलगे त्या पार तेथे जडमुड कैसा तेथे जडमूड कैसा करू विस्तार जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाळू ओ वाळू चरणी ठेवनिया माथा देवादि देव तू स्वामी राया निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपली ही काया शरणागता तारी शरणागता तारी तू स्वामी राया जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा अगटीत लीला करून जडमुड उद्धरीले, कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले तुझा सूता नलगे सुता नलगे चरणा गळे जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था, आरती आरतीयो वाळू आरतीयो वाळू चरणी ठेऊनिया माथा श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राजयोगी राज परब्रह्म सचितानंद सद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजादिराजोगिराजपरब्रह्मसचितानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामी समर्थ महाराज की जय ॐ शान्ति, शान्ति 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 स्वामी स्वामी स्वामी